शिरोळ तालुक्यातील दूधगंगा नदीवरील महाराष्ट्राच्या ताब्यात असणारा शेवटचा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा म्हणजे दत्तवाडचा बंधारा. तत्कालीन आमदार राजू शेट्टी यांच्या प्रयत्नानं दत्तवाडमध्ये महाराष्ट्राच्या ताब्यातील दूधगंगा नदीवर कोल्हापूर पद्धतीचा बंधारा बांधण्यात आला. याचा लाभ दत्तवाडसह कर्नाटकातील मलिकवाड व एकसंबा येथील शेतकऱ्यांना झाला. दोन हजार एकोणीस व एकवीसच्या महापुरा महापुरामुळे पाणी अडवण्याचे दरवाजे खराब झाले होते. तसेच काही दरवाजे चोरीस गेले होते. परिणामी उन्हाळ्यात हा बंधारा म्हणजे असून खोळंबा व नसून घोटाळा याप्रमाणे पुरेसा पाणीसाठा होत नव्हता. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं उत्पादन पाण्याअभावी घटत होतं. पाटबंधारे खात्याने याकडे दुर्लक्ष केलं होतं. मात्र स्वाभिमानी संघटनेचे तालुकाध्यक्ष विवेक चौगुले व कार्यकर्त्यांनी सातत्यपूर्ण मागणी करून दरवाजासाठी दहा लाख सोळा हजारचा निधी मंजूर करून घेतला. लोखंडी दरवाजे बसवण्याच्या कामाची पूर्तता झाली. या दरवाजामुळे शेतीच्या पाण्याची सोय होणार असून याचा फायदा दत्तवाडसह एकसंबा व मलिकवाड येथील शेतकऱ्यांना होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होते. यासाठी पाटबंधारे खात्याच्या कार्यकारी अभियंता स्मिता माने, सहाय्यक अभियंता प्रशांत कांबळे, शाखाधिकारी राजेंद्र आर्गे यांनी सहकार्य केलं. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.